Audio Jungle.
सजला रूप तुझा, रुजला बीज नवा, उधाण वार हसतय. धजला तुझ्या मोरा, फसला आता खरा, पाखरागत उडतय. जीव भारतया हरतोया, मांडलेला डाव पुरा तारलया सारलया तुझ्या फिरवाना.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता सुरुवातीला जर तुम्ही आपला व्हिडिओ बघितला आहे किंवा स्क्रीनवर आता बघत असेल तुम्ही आपला स्टेटस प्रिव्ह्यू, जर यार तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही मग आताच एक व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्हाला माहीत असते इथं रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बनवतच असतो. त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील तुम्ही ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. आणि भावांनो यार अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवणं खूप जास्त सोपं असणार आहे, तुम्हाला फक्त व्हिडिओला पूर्ण बघायचं आहे, नाही तर 100% तुम्ही आजच्या यावाल्या व्हिडिओमध्ये इफेक्टमध्ये गोंधळू शकता. त्यामुळे व्हिडिओला पूर्णच बघायचं आहे, मधामध्ये कुठे वगैरे स्किप करू नका. सोबतच भावांनो व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरलेलं आहे सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपल्या वेबसाईटची लिंक, तिथे सर्व मटेरियल तुम्हाला आपलं भेटून जाईल. सोबतच या दोन प्रिसेटची गरज पडणार आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. दोन्ही प्रिसेट मी आपल्या वेबसाईटवर दिलेच आहे, तिथून जस्ट तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे, कारण की व्हिडिओ आपण अलाइट मोशनच बनवणार आहे. आणि जर का अलाइट मोशनच नसेल तर या तुम्ही आपल्या टेलिग्रामवर जायचं आहे, पिनड मॅसनमध्ये अलाइट मोशन भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता इझिली. ओके, त्यानंतर आता बघा व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला या ठिकाणी बीट मार्कला आपल्याला ओपन. ओके, तर ओपन केल्याच्या नंतर बघू शकता भावांनो काय अशा पद्धतीचं तुमच्यापाशी इंटरफेस राहणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मी काही इमेजेस अशा पद्धतीचे ॲड करून ठेवलेले आहेत. तुम्हाला हे जर नको असं वाटेल, चेंज करून घ्यायचे आहे तुमच्या स्वतःचे किंवा दुसऱ्या कोणत्या मॉडेलचे ॲड करून घ्यायचे, तर कशा पद्धतीने आपण करू शकता. तर सुरुवातीला आपल्याला करायचं काय, या ठिकाणी इमेज चेंज करण्यासाठी एक गोष्ट लक्षात असू द्या, या ठिकाणी जे पण तुम्ही इमेजेस ॲड करणार असणार आहे त्या सर्व इमेजची जे साईज असणार आहे ते 4.5च्या रेशोमध्येच असायला हवे आहे भावनो. ठीक आहे, जर तुमच्याकडे नसेल तशा पद्धतीचं इमेज किंवा अशा पद्धतीचे तुम्हाला माहिती नसेल कशा पद्धतीने क्रॉप करतात, तर ते सुरुवातीला मी तुम्हाला सांगून देतो. खाली प्लसचं एक बटन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. बाजूला बघू शकता मीडियाचं ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं जे इमेज असणार आहे तो जस्ट अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. ओके, आता या फोटोची साईज ऑलरेडी 4.5च्या रेशोमध्ये आहे, बट तुमचे जर नसेल तर आपल्याला जस्ट या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, वरती 3 डॉट दिले याच्यावर क्लिक करायचं आहे. आता बघू शकता इथून तुम्हाला खालून 4 नंबरला सॉरी इथून वरून तुम्ही बघू शकता 5 नंबरला फिल कंपोजिशन एरियाचे एक ऑप्शन दिसत आहे, जस्ट याच्यावर क्लिक करायचं आहे. आता याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमचा इमेज जे असणार आहे फुल स्क्रीनमध्ये होईल. नंतर आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. इमेज तुमचा जशा पद्धतीने प्रॉपर सेट होईल करता येईल तुम्हाला तशा पद्धतीने करायचं आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. आता क्रिएट फ्रॉम as PNGवर क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टचं बटन खाली दिलं, जस्ट त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता या ठिकाणी आपलं जे इमेज आहे 4.5च्या रेशोमध्ये क्रॉप होईल. त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे आणि इथून क्लोज करायचं आहे. ओके, आता ॲड केलेला इमेज आपण डिलीट करून टाकूया अशा पद्धतीने. अशा पद्धतीने केल्याच्यानंतर आता तशा पद्धतीचे जे तुम्ही बनवले असेल तो इमेज इथे ॲड करायचा आहे. ॲड करण्यासाठी जस्ट आपल्याला या खालच्या इमेजमध्ये अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. बाजूला कलर अँड फिलचं ऑप्शन आहे, त्यामध्ये क्लिक करून स्टारमध्ये क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी जे इमेज हवा आहे तो अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. आता वरती बघू शकता एक प्लसचं बटन दिलं, जस्ट त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आपला इमेज या ठिकाणी चेंज होऊन जाईल भावनो. ठीक आहे, आता तुम्हाला दिसत नाही, त्याचं कारण असं आहे की ते इमेज आपला खूप म्हणजे सर्व इमेजच्या खाली असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही. ठीक आहे, जसं तुम्ही जर पुढे आलं तर तुमचा तो इमेज दिसायला लागतो. ओके, बघू शकता या ठिकाणी इमेज आपला असणार आहे तो. ठीक आहे, तर बस आता अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी सर्व इमेजेस अशा पद्धतीने तुम्ही इथे ॲड करून घ्या भावनो. ठीक आहे, तर या ठिकाणी आता मी तुम्हाला सर्व इमेजेस ॲड करून दाखवत नाही, कारण की व्हिडिओवर नंतर खूप लांब होईल आपल्याला. ओके, त्यामुळे मी या ठिकाणी ते सर्व तर काय तुम्हाला दाखवत नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने सर्व जे काय ते इमेजेस आपले या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहेत भावनो. ठीक आहे, आता ॲड केल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, या ठिकाणी मी सर्व केले नाही, बट तुम्ही सर्व इमेजेस अशा पद्धतीने ॲड करून घ्या. आता ॲड वगैरे केल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, पुन्हा स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्याच्यानंतर खाली तुम्हाला एक प्लसचं बटन दिलं, जस्ट आता त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर भावनो आपल्याला करायचं काय, या ठिकाणी बघू शकता तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो ऑब्जेक्ट एलिमेंटचे एक ऑप्शन दिसत आहे आपल्याला. ठीक आहे, जस्ट याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता इथे कॅमेरा आणि नलचे एक ऑप्शन भेटेल, जस्ट या नलला आपल्याला अशा पद्धतीने ॲड करायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लास्टला यायचं आहे, म्हणजे या ठिकाणी 2 बीट ॲड करून ठेवले मी. ओके, तिथे यायचं आहे, तिथं आल्याच्यानंतर या नलमध्ये क्लिक करायचं आहे आणि इथून याला जस्ट अशा पद्धतीने वाढून घ्या. ओके, आता इतकं झाल्याच्यानंतर खाली प्लसचं बटन दिलं, त्यावर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आता इथून आपल्याला दुसरी इमेज अशा पद्धतीने ॲड करायचं आहे. आता पुढच्या बीटवर जायचं आहे आपल्याला, एक्स्ट्रा पार्ट इथून अशा पद्धतीने कट करायचं आहे. पुन्हा प्लसमध्ये क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि बस आता तुम्हाला अशा पद्धतीने इमेजेस ॲड करायचे आहे. आता या ठिकाणी हा इमेज फुल स्क्रीनमध्ये नाही, त्यामुळे 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं, आपला इमेज या ठिकाणी फुल कंपोजिशन एरिया होऊन जाईल. ओके, तर बस तुम्हाला आता अशा पद्धतीने यार सर्व तुम्ही शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घ्या. तर आता मी या ठिकाणी तुम्हाला सर्व करून दाखवत नाही भावनो. ठीक आहे, तर तुम्ही यार आता इतकं करून घ्या. ओके, तर या ठिकाणी मी इतके इमेजेस ॲड करून घेतो, तुम्ही सर्व करून घ्या. ओके, त्यानंतर जस्ट आपल्याला बॅक बटनाचा वापर करून बॅक यायचं आहे. जे काही मी तुम्हाला सेक इफेक्ट दिला असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर भावनो तुम्हाला या ठिकाणी मी 3 इमेजेस ॲड करून दिलेले असणार आहे. ओके, तर आता आपल्याला करायचं काय, या ठिकाणी बघू शकता जे काही हे जे स्टार्टिंगचा आपला इमेज असेल याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला कॉपी इफेक्ट करायचा आहे. ओके, इतकं झाल्याच्यानंतर बॅक यायचं आहे, बीट मार्कला तुम्हाला ओपन करायचं आहे पाहून.
आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी यायचं आहे. ओके, तर बघू शकता या ठिकाणी जिथं कुठे मी तुम्हाला डबल बीट दिली असणार आहे, सुरुवातीची फक्त डबल बीट एक सोडून द्या, बाकी पुढे जिथं कुठे मी तुम्हाला अशा पद्धतीने बघू शकता या ठिकाणी मी तुम्हाला 2 बीट ॲड करून दिली. तर त्याच्या समोरील इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. ओके, अशा पद्धतीने ज्या ठिकाणी मी तुम्हाला 2 बीट ॲड करून दिली असणार आहे त्यासमोरील इमेजेसला तुम्हाला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे म्हणून. ठीक आहे, तर या ठिकाणी एक आपला असणार आहे, अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता या ठिकाणी एक डबल बीट असणार आहे, म्हणजे जिथं कुठे तुम्हाला डबल बीट दिसत असेल त्या ठिकाणच्या इमेजेसला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, बाकी विषय काही नाही. ओके, त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला आपल्या ओपन करायचं आहे. ओके, आता सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जे काय आता 2 नंबरचं इमेज असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टचं ऑप्शन आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे, काय विषय नाही. ओके, आता कॉपी इफेक्ट केल्याच्या नंतर इथून तुम्ही सरळ आता बॅक येऊन जा, कारण की सर्व प्रोसेस जर मी एकाच वेळेस जर तुम्हाला सांगितले तर थोडं तुम्ही गोंधळू शकता, त्यामुळे एका एकानं म्हणजे तुम्हाला पद्धतशीर समजावं अशा पद्धतीने सांगायचा प्रयत्न करताय. ओके, तर नाहीतर एका क्लिकमध्ये पण आपण सर्व करू शकता. ओके, काय विषय नाही. तर बघा आता आपल्याला करायचं काय, या ठिकाणी हे जे आता सुरुवातीचं इमेज असेल याच्यामध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट. ओके, आता जितके पण आपले बाकी जे इमेज असणार आहे त्या सर्व इमेजेसला हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे भावनो. ठीक आहे, काय विषय नाही, इतकं सोपं आहे, तुम्ही इझिली करू शकता. तर बाकी जितके इमेजेस आहेत तर सर्व इमेजेसला पेस्ट करून घ्या. त्यानंतर इथून पुन्हा बॅक यायचं, सेक इफेक्टला आपल्या आता ओपन करायचं आहे. सेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर राहिला 3 नंबरचा आपला हा जे इमेज, तर आता याचा इफेक्ट होऊन आपण कॉपी करू शकणार, कारण की मी यामध्ये बघू शकता इफेक्ट दिली नाही. ओके, तर आता आपल्याला करायचं काय, या ठिकाणी आता इफेक्ट तर कॉपी होत नाही, तर आता आपल्याला करायचं काय, इमेजमध्ये क्लिक करायचं. ओके, आता इमेजमध्ये क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता या ठिकाणी एक 2 बॉक्स बनलेले आहेत, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्हाला 2 नंबरला सेव्ह प्रिसेटचं एक ऑप्शन आहे. ठीक आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीचं काय असेल, आणि जर का तुमच्याकडे हे असे ऑप्शन येत नसेल भावनो तर यार तुम्ही आपला टेलिग्रामवर जायचं आहे, पिनड मेशनमध्ये जे अलाइट मोशन मी तुम्हाला दिलं ते अलाइट मोशन वापरायचं आहे, त्यामध्ये सर्व अशा पद्धतीचे ऑप्शन तुम्हाला बघायला भेटेल. ओके, त्यानंतर अशा पद्धतीचं आल्याच्यानंतर डिसमिस आणि रिनेम नावाचे एक ऑप्शन भेटेल, जस्ट आपल्याला यामध्ये रिनेम नावावर ते एक वेळेस क्लिक करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने आता क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी जे इमेजचं नाव आहे ते ऑलरेडी तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर आता आपल्याला इथून कट करायचं आहे आणि इथं टाकायचं आहे, आपण नलचा इफेक्ट कॉपी करायलो त्यामुळे नल 1 टाकून देऊया, काही विषय नाही, नल टाकून आहे. मी आधी ऑलरेडी अशा पद्धतीने नलनं प्रिसेट सेव्ह केलेले आहेत, तुमच्या मनाने तुम्ही असं काही टाकू शकता. ठीक आहे, हे मी टाकून दिलो. त्यानंतर डनवरती क्लिक करायचं आहे. ओके, आता डनवरती क्लिक केल्याच्यानंतर बघून आपल्याला करायचं काय, इथून इतकं झाल्याच्यानंतर आपल्याला हे वरती जे काय मी तुम्हाला 3 CC preset दिले आहे, ठीक आहे, तर या तिन्ही CC preset अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे आहे. ठीक आहे, सिलेक्ट केले त्यानंतर आपल्याला पुन्हा याच ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, इथं क्लिक केल्याच्यानंतर आता इथून कॉपी 3 लेअरवरती क्लिक करायचं आहे एक वेळेस. त्यानंतर बॅक यायचं, आपलं सेक इफेक्टचं काम झालं. त्यानंतर बीट मार्कला ओपन करायचं आहे. बीट मार्कमध्ये आले सुरुवातीला येऊन आपल्या इथं पेस्ट 3 लेअर करून घ्यायचं आहे. आपल्या HDRचा इफेक्ट या ठिकाणी खूप भारी पद्धतीने लागला. आता लास्टला यायचं आहे. आता लास्टला आल्याच्यानंतर या तिन्ही CC प्रिसेटला अशा पद्धतीने लास्टपर्यंत वाढून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आहे. मी तुम्हाला स्टार्टिंगला एक नल ॲड करायला सांगितला होता, ठीक आहे. या ठिकाणी तर बघू शकता. तर आता आपल्याला करायचं काय, जस्ट तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे भावनो, एक लोक लक्षात राहू दे, या ठिकाणी सुरुवातीला यायचं आहे किंवा नसेल तरी काही विषय नाही तुमचा. तर या ठिकाणी आपल्याला नलवरती क्लिक करायचं आहे. या आता नलवरती क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता या ठिकाणी तुम्हाला प्रिसेटचं ऑप्शन भेटेल. आता प्रिसेटवरती क्लिक करायचं आहे. आता प्रिसेटवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचे येईल आणि ज्या नावानं तुम्ही जे हे आपण या ठिकाणी नल सेव्ह केला होता AA2, तर इथं आपल्याला एक ऑप्शन भेटेल तेच नाव. ओके, याच्यावर क्लिक करायचं आहे. आता मी या ठिकाणी सॉन्ग थोडंसं म्यूट करतो. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी बघू शकता वरती अप्लायचं एक ऑप्शन दिलेलं आहे. ओके, जस्ट आता तुम्ही याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर जसं क्लिक केलं तर आपलं हे जे या ठिकाणी प्रिसेट अप्लाय होत झालेली आहे, आपल्या नलला व्यवस्थित इफेक्ट वगैरे लागलेले आहेत, काही विषय नाही, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, या ठिकाणी जे सर्व इमेज असेल ते आता या नलसोबत कनेक्ट करून घ्यायचे आहेत. ओके, तर त्यासाठी आपल्याला करायचं काय, जस्ट तुम्हाला खाली यायचं एकदम. आता खाली आल्याच्या नंतर एकदम खालच्या इमेजमध्ये अशा पद्धतीने आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर डिलीटच्या बाजूला या ठिकाणी वरती दोन बॉक्स बनलेले आहेत म्हणून, ठीक आहे. या ठिकाणी आता क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला बघू शकता या ठिकाणी एक नल वनचं एक ऑप्शन भेटेल, ठीक आहे. जस्ट आता याच्यावर क्लिक करायचं आहे आणि या इमेजेसला नलशी कनेक्ट करून टाकायचं अशा पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, या इमेजला क्लिक करायचं आहे, पुन्हा आपल्याला या ऑप्शनमध्ये जाऊन नलशी कनेक्ट करून टाकायचं, ठीक आहे. बस आता अशा पद्धतीने सर्व तुम्हाला इमेजेस नलशी कनेक्ट करून घ्यायचे आहेत म्हणून, ठीक आहे. तर आता मी या ठिकाणी तुम्हाला सर्व करून दाखवत नाही, बट तुम्ही अशा पद्धतीने सर्व इमेजेस नलशी एक वेळेस कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर आता मी या ठिकाणी सर्व इमेजेस नलशी एक वेळेस कनेक्ट करून घेतो आणि पुढची प्रोसेस सांगतो. ओके, तर या ठिकाणी आता वेळ नाही भावून माझ्याकडे, तर मी सर्व तर ॲड केले नाही, बट तुम्हाला सर्व ॲड करून घ्यायचे आहे, ठीक आहे. त्यानंतर आपले या ठिकाणी व्यवस्थित इमेजेस वगैरे लागून जाईल, काही विषय नाही, ठीक आहे. अशा पद्धतीने फया जाईल, ठीक आहे. इतकं तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे काही व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बॉर्डर, PNG, shadow वगैरे जे काही दिले असणार आहे ते लावून घ्यायचं आहे. नंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी व्हिडिओची साईज 720 ठेवायची आहे, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा व्हिडिओ होता. आवडला असेल लाईक करायचा आहे, नाही आवडला असेल डिसलाईक करायचा आहे. बाय.